हॅलो मित्रांनो, Jay Shree Mahakal, गुड मॉर्निंग. तर मी आता उठलेलो आहे आणि आता मला खूप सारा टाईम झालेला आहे, आठ एकोणीस झालेला आहे आणि मला तयारी पण करावी लागते, ब्रश पण करावं लागते आणि आंघोळ पण करावं लागते. तर चला आपण करूया. हॅलो मित्रांनो, आता मी वर आलेलो आहे स्लॅबच्या आणि मी ते ब्रश करतो आता. तुम्ही बघू शकता. बघू शकता. तर हॅलो फ्रेंड्स, तर आपण आंघोळ करत आहे. आंघोळीचा टाईम झालेला आहे. तर चला नेक्स्ट व्लॉग शूटसाठी आपण आंघोळ झाल्यावर करूया. हॅलो फ्रेंड्स, तर चला आपला नाश्ता टाईम झालेला आहे, आपण नाश्ता करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर हॅलो फ्रेंड्स, तर आता माझी तयारी झाली आणि मी निघालेलो आहे रोडनी आणि मी आता बाहेर जात आहे. रोडनी निघाला, तुम्ही पाहू शकता रोड. तर चला आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटूया. हॅलो मित्रांनो, तर मी इथे आलेलो आहे आणि इथे मी पाच सात वर्ष झाले आहे मला काम करायला आणि मी इथेच काम करतो पाच सहा वर्षापासून. तर चला आपण नेक्स्ट व्लॉगसाठी भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. हॅलो मित्रांनो,
नाही का, ते तसंच येऊन जाते.
हे माझे फ्रेंड्स,
कोण आहे म्हणजे?
यांनी त्यांच्या एजन्सीमधून माल आणलेला आहे हा इथे आणि आता आम्हाला लावायचा आहे.
हॅलो मित्रांनो, आपण दुकानामध्ये आता आलो आहे. थोडंसं मला इथं काम दिसलं आहे, त्याच्यामुळे आपण काम करूया. इथं मला थोडंसं हे दिसलं, त्याच्यामुळे आपण इथं हे करूया आणि कॅम्प्युटर सुद्धा पुसूया. तर मला तिथं धूळ दिसला होता. तर आपण चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. हॅलो गाईज, तर आता आम्ही दुपार झालेली आहे, जेवण करायचा टाईम झालेला आहे. तर आता घराकडे जात आहे जेवण करण्यासाठी. तर चला आपण जेवण करायला जाऊ घरी. तुम्ही बघू शकता रोडनं आलेला आहे, मी निघालेला. तर जेवण केल्यावर पुन्हा येऊ. हॅलो फ्रेंड्स, तर मी घरी आलेलो आहे आणि जेवण करतो आता. जेवणाचं तर चला आता जेवण करूया. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. हॅलो मित्रांनो, तर आपलं जेवण झालेलं आहे. आता मी थोडा वेळ आराम करतो आणि मग नंतर पुन्हा जॉबसाठी मी पाच वाजता निघेल. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूया न्यू ब्लॉगमध्ये. हॅलो मित्रांनो, तर आपण झालेलो आता तयार. आता पाच वाजून सतरा मिनटं झाले आहे आणि आता आपण निघूया कामाकरता. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो बघा, मी रोडने निघालेलो आहे आणि आभाळ आलेलं आहे पूर्ण, तुम्ही पाहू शकता. पूर्ण वातावरण चेंज आहे, पूर्ण आभाळ आलेलं आहे. तर चला आपण जाऊया आपल्या कामाकरता. तर हॅलो फ्रेंड्स, तर मी दुकानामध्ये आलेलो आहे आणि आता खूप गरमी होऊन होत आहे आणि बाहेर पण तुम्ही बघू शकता पूर्ण वातावरण. साडेपाचच वाजले आहे आता. आणि चला आता आपण पूजाबत्ती करूया, अगरबत्ती. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हॅलो फ्रेंड्स, तर आता आपण दुकानाची वेळ बंद झालेली आहे. आता आपण शटर पाडून आलो.
तर हॅलो फ्रेंड, मी आता घरी आलेलो आहे कामावरून आणि इकडे आमच्या गावामध्ये खूप सारा पाऊस पडत आहे, आभाळ गरजत आहे, पण मुसळधार म्हटलं तरी चालतं, तितकं पाणी येत आहे. आता बाहेर तुम्हाला अंधार दिसणार नाही. पाहून घ्या गाईज, खूप सारं असं पाणी येत आहे, पण याच्यामध्ये काही दिसत नाही, दिसत नाही आहे. त्याच्यामुळं मला बॅक कॅमेऱ्यावर जावं लागेल, तर मी तुम्हाला दाखवतो, थांबून जा. तर पाहून घ्या गाईज, पाणी खूप सारं येत आहे, पाणी इथं असं दिसत आहे. ह्या वीज चमकली होती आता. असं वाटत नाही की गाईज उन्हाळा चालू आहे म्हणून, पुरं असं वाटतं बरसात लागली आहे बुवा. पुरं सडक पूर्ण ओली गेली गाईज, बघू शकता तुम्ही. तर हॅलो फ्रेंड्स, <clears throat> आज सकाळीपासून आपला दिवस चांगला गेलेला आहे आणि आपण दिवसभरापासून सकाळी पर रात्रीपर्यंत काम केलं होतं आणि दुकानमध्ये पण इतकं सारं काम राहते का त्याच्यामुळं काही थोडंसं हे होत नाही. <clears throat> आणि आज सकाळी पण आभाळ होतं ना, दुपारी ऊन होती आणि संध्याकाळी पण पाहतो मी ना तुम्हाला आता मी व्हिडिओ टाकलाच आहे पाण्याचा, विजा होत आहे, आभाळ आला आहे, पाणी पण येत आहे. आणि आता आपण रात्री लाईन पण जा जाणं येणं करत आहे, त्याच्यामुळं तर रात्रीनं खूप त्रास होत आहे, गरमी पण हो-, होत आहे. तर हा माझा पहिला ब्लॉग होता आणि मला जर याच्यामध्ये काही मला तुम्हाला सांगायचं असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगाल. आता आम्ही <clears throat> वाखळ टाकले आहे, बघून घ्या. तर आता झोपाची तयारी चालू आहे मित्रांनो. तर मला तुमच्याकडून अपेक्षा आहे की माझा ब्लॉग तुम्हाला आवडेल आणि माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि असेच मी तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग मी तुम्हाला दाखवेल. तर मला सपोर्ट करा. Jay Shri Mahakal, Jai Maharashtra. Good night, sweet dream. Bye मित्रांनो.